राजश्री ढवळे सांगलीहून आलेली आहे आणि दहा दिवसच हा मी ज्यूस घेते फक्त, पण मला चालता येत नव्हतं, पायऱ्या चढता येत नव्हतं. दहा दिवसात मला पायऱ्या चढायला लागल्या, मला खाली बसता येत नव्हतं मांडी घालून. मी मांडी घालून बसायले खाली आणि रोज असं वाटायचं डोकं दुखतंय, पाय दुखतंय, हात दुखतंय. मी शिलाला फोन करायची, कोमलला फोन लाव, माझे पाय जास्त दुखतात. पण असं वाटायचं कुठेतरी काहीतरी मला बरं वाटायला आहे. आणि तिसऱ्या दिवशी हा ज्यूस घेतल्यावर मी आमराईत चालायला म्हणजे चालायला एक दहा पंधरा पावलं चालायची, उभी राहायची, दहा पंधरा पावलं चालायची, उभी राहायची. आणि सारखी शिलाला म्हणजे आज डोकं दुखायला का, आज जळजळ आले का, ती म्हणजे पाणी पी, पाणी पी, पाणी पी. पण आज खाली बसून मी असं ताटातला असा घास नाही तर मी बसत नव्हते. मी कायम बारा वर्ष असं खुर्ची आणि ह्याच्यावरच आहे. पण दहा दिवसात मला एवढा रिझल्ट आला ना, दुखत होतं सगळं, पण आता पाय एक तास दाबल्यानंतर मुलींनी पाय मग ते मला झोप यायची, पण तिथं दहा मिनिटात मला बरं वाटतंय. पाठीवर जरा बुक्या मारल्या की एक पाच मिनिटात मला रिलॅक्स होतंय. असं हो तुम्ही हा जे नको बाई नको बाई म्हणायची, पण म्हणलं घे, शिला म्हणायची घे राजू घे तू, असं करत मला मी आज इकडं आले ना तर मी बोलणार सुद्धा कधी उभी असते, मी कुठेतरी कोपरा धरून मागे, कोण मला बघणार नाही ना, एक वाकडं तोंड करून कुणी माझ्याजवळ येऊ नये असं मला वाटायचं. पण आता तसं काही वाटत नाही आणि आता मला आयुष्यात एक नवी दिशा मिळाली याच्यामुळे.